पण या सगळ्यामध्ये आता जर इतका संघर्ष टोकाचा गेला असेल आणि इतकं जर मोठ्या प्रमाणात समोरून सुद्धा आता प्रत्युत्तर यायला सुरुवात झाली असेल, तर अजूनही आपण युद्ध घोषित का करत नाही? आणि जर युद्ध घोषित केलं तर नेमकं सगळ्या क्रायटेरिया कसा नेमका बदलतो मग?
अ, मुळात मला असं वाटतं की दोन्ही देश म्हणजे इन्क्लुडिंग भारत आणि पाकिस्तान यांना एक लार्जर युद्ध करायचं नाही. पण एक लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा लोकं म्हणतात की पाकिस्तान हा बेहाल, अर्थव्यवस्था त्याची फार हे आहे, तो चार दिवस वॉर करू शकत नाही. <clears throat> हे आपण आपल्याला माहिती आहे. पाकिस्तान आणि भारत जेव्हा स्वतंत्र झाले तेव्हा ऐंशी पंच्याहत्तरपर्यंत भारत आणि पाकिस्तान जवळपास एका लेवलवरती प्रोग्रेस करत होते. त्यानंतर मग त्यांनी टेररिझम आणि काश्मीर आणि धार्मिक जो उन्माद लावला त्यामुळे पाकिस्तान हे गर्तेत गेलेलं आहे. पाकिस्तानाची पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे ती म्हणजे कफल्लक अवस्थेमध्ये आहेत ते सगळेच्या सगळे. आता मग जर जेव्हा आपल्याला माहिती आहे, कंपेअर कर भारत, आपण भारत आणि पाकिस्तानसोबत कम्पेअरच होत नाही. आपण जगातली चौथ्या क्रमांकाची इकॉनॉमी आहोत. आता कोणतरी म्हटलं, आज कोणतरी जोक एक चालला होता सोशल मीडियावर की त्यांनी सेवन बिलियन मागितले, आपल्या इकडे लाडकी बहीण योजनेलाच तेवढा फंड आहे.
हं.
तर फक्त काय आहे की तुम्हाला एक लक्षात घेतलं पाहिजे की तुमचा शेजारी आहे ना, तो आता तुम्ही तो शेजारी आहे, तुमची तुम्हाला दुसरी चॉईस नाही, तो तुमच्याकडे राहणारच आहे. त्यामुळं आपण किती कंपेअर केलं पाहिजे किंवा आपण किती त्याच्यासोबत उतरलं पाहिजे. कारण ह्या सगळ्या कन्फ्लिक्टमुळं काय होईल की भारत एक स्टेबल देश आहे, एक सेव लार्जर डेमोक्रेसी आहे, आपल्याकडे रूल ऑफ लॉ आहे.
पण मग असंही भारतातनं सुद्धा असा आवाज उठवला जातो की मग युद्ध का करत नाही? एकदाच काय तो प्रश्न मिटवून का टाकत नाही? असं.
सामान्य माणसाला असं बोलणं फार सोपं असतं, पण फार कठीण आहे. इनफॅक्ट कारगिलपासनं, कारगिल वॉरमध्ये पण आपण खूप अ, स सैन्य जे आहे आपलं ते जमवाजमव केली होती सीमेवर. पण जे जे दूरदर्शी धोरणी जे नेतृत्व असतं त्यांना कळत असतं की हे सगळं संघर्ष आहे तो कुठपर्यंत न्यायचा असतो. मग भारत हा जगातला खूप अ, चौथ्या नंबरचा इकॉनॉमी आहे, स्ट्रॉंग इकॉनॉमी आहे. खूप सारं ग्लोबल साऊथमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, जर येत असेल तर भारतामध्ये खूप येतं चीननंतर. एवढं असताना जर आपण फक्त वॉर आणि याच्यामध्ये केलं तर आपल्या प्रोग्रेसचं काय ना?
हं.
आता फॉर एक्झाम्पल आता टेरिफ वॉर सुरू झाला आहे. चायनावरती जवळपास एकशे चोवीस टक्क्याचं टेरिफ त्यांनी टाकलं, ठीक आहे, अमेरिकेने. आता याच्या हे टार्गेट काय होतं की जो मॅन्युफॅक्चरिंग हब आहे चीनचा तो डिस्टर्ब झाला पाहिजे. त्यात एक झालं ना, जेव्हा एवढं टेरिफ पडलं तेव्हा ॲपलची जे असेंब्लिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे, तो पूर्णच्या पूर्ण बेस हा भारतात शिफ्ट होत आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय की जर टेरिफ वॉर झालं तर भारत हा विन विन सिच्युएशनमध्ये राहील. भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढेल, कारण भारताचं वातावरण कंडक्टिव्ह आहे इन्व्हेस्टमेंटसाठी. पण जर तुम्ही वॉर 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 असं करत राहाल आणि कंटिन्यू जेव्हा ड्रोन्स इकडे येतात तिकडे येतात आणि स्टॅबिलिटी राहत नाही, <clears throat> तेव्हा आपल्या इकडच्या इन्व्हेस्टमेंटला प्रॉब्लेम होऊ शकतात. आणि लार्जर गोलमध्ये जर बघितलं तर चीनला हेच हवं आहे, कारण त्यांची जे सगळं जे चा इकॉनॉमी आहे किंवा त्यांची जे असेंब्लिंग आहे किंवा त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ते शिफ्ट नको व्हायला ना.